हे दोघं बी थोडं थोडं वांड्याचं खेळत. हे दोघं बी खेळत आणलं तो. हाय. चाचा, कसं उचललं होते दिलं मग नीट उचला. चांगलं चाचा होतं संपलं. पोरग हाताहून काढतो मग गेल्यावर. बघ तो, लहान लेकरू आणते तेवढं हो, आमची सुरती आणते तेवढं. तुमचा आता बोलू का तर काय बोला तुम्हाला आता जोडा हा तुम्ही आता मला. जरा मामा, काय काय सांगायला तुम्हाला मी.
डायरेक्ट घाला तर कुठं बाबा.
दोघं बी खेळत उ गम्मा टम्मा करत मजा मारायला मजा.
आम्ही
नाही.
उभं रान निघाल नाही.
हां.
पर एकटं जोरे खेळा तुमचे दारात येऊन उभा आंघोळ्या हे करत बसलो.
बाबा, रान उभं निघाली सर.
गुरुजी म्हणजे ये घराकडे म्हणजे राहिलो.
ते आमची सुरती उचलते म्हणून तेवढा भारा.
हा.
तेवढा भारा आमची पोरगी उचलते आहे.
होय हो, वल्लखीच आहे. हेटपर ते हेटपर आहे ते.
जात असतं त्याच्या कधी 80 आहे का 82 आहे हो?
कोणाचं यांचं?
त्या
80 पण 70च्या पुढे नाही.
नाही, सध्या लांब गेले पर्यंत.
नाही नाही का बसू.
आहे भाऊ म्हणजे लहान आहे पण गुरुजी आपली.
लहान आहे ते.
हां.
लहान आहे ते.
मग.
गुरुजी लहान आहेत का?
मग.
मग गुरुजी 70 मध्ये 80 जात नाही.
मग थोरले भाऊ नोकरी कुठे कराल ते.
हां.
तिच्या बरोबरच आहो मी.
मग बरोबर.
मग तुम्ही, मग तुमची चूक आहे ते, तुम्ही मग म्हातारपणी काम करायला, मग ते चूक तुमची.
ते शेती करायचं होतं आम्हाला ना.
ते चूक तुमच्या मग ते.
आम्हाला शेती करायचं होतं, मटका खेळायचं होतं आम्हाला.
नाही हो.
जवानी दिवाणी असते, आंध्रात जायचं होतं.
नाही म्हणतं तर ते भावानं केलं कारभार.
हो, भावाला तुम्हाला विचारून.
अहो, किती बी काय नळे असला तुमच्या नाव गप्पूर काय काय आहे?
शेख आहे.
शेख आडनाव झालं तुमचं, भावात नाव?
वजीर आहे.
म्हणजे औषधाची शेख का?
एक नंबर बंगला आहे.
बंगला भावाचं आणि तुमचं काय पत्रे?
नाही बांधला ते बंगला तर ह्यांना कच्चं समजलं. जाऊ दे, बंद कर, बंद कर ते, ये पाणी ओत.
जाऊ जाऊ पाणी जाऊ हो.
पाणी ओत, उगाच चाचा लावून चाचाचं संपलं,
मजा मारायची.
अजून किती डबे मारायचे?